दुष्काळग्रस्त असलेल्या येवला तालुक्यातील पिंपरी येथील युवा शेतकरी मुकुंद कुदळ हा पेशानं मेकॅनिकल इंजिनियर असून युट्यूबवर मशरूम शेतीची माहिती घेऊन त्यानं दहा बाय दहाच्या रूममध्ये दहा हजार रुपयेपेक्षाही कमी खर्चामध्ये मशरूमची शेती सुरू केली आहे. येवला तालुक्यातील मशरूम शेतीचा हा पहिला प्रयोग असून अवघ्या तीन महिन्यात या शेतकऱ्याला मशरूमचं उत्पादन देखील सुरू झालं असून यातून त्याला आर्थिक उत्पन्न मिळायला देखील सुरुवात झाली आहे. सध्या येवल्याच्या स्थानिक बाजारपेठेत तसेच नाशिक आणि मुंबई येथे मशरूम विकली जात असून पुढील टप्प्यात शेडनेटमध्ये मोठ्या प्रमाणावर मशरूमची शेती करत एक्सपोर्ट क्वालिटीचा मशरूम तयार करण्याचा त्याचा मानस आहे.
त्याचा एक्स्ट्रा असेल तर बघ ना, कशाला ते हातात धरतो.
नमस्कार, माझे नाव मुकुंद कुदळ, मी राहणार पिंपरी. मी अ, मशरूम शेती करण्याचा निर्णय घेतला. मशरूम शेती करण्याचा निर्णय हा अ, पुण्याला जाऊन ट्रेनिंग घेतली. त्यानंतर घरी न आल्यानंतर दहा बाय दहाच्या रूममध्ये मी मशरूम शेती स्टार्टिंग केली. अ, दहा हजाराची इन्व्हेस्टमेंट करून मी मशरूमची सुरुवात केली आणि आता माझ्याकडं दीडशे बेड आहेत. त्यापासून मला डेलीचं उत्पन्न निघतं आहे आणि भरपूर फायदा होतोय. सम, अ, मी याची लोकलला मशरूमची लोकलला मार्केटिंग करतोय, लोकलला विक्री करतोय आणि उरलेला माल माझा पनवेलला जातोय. फायदे असे आहे की जे कॅन्सरपासून जे अ, याला भरपूर फायदे होतात आणि जर ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, शुगर शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी मशरूम आठवड्यातून दोनदा खाल्ले पाहिजे. ज्यांना बी पीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पण मशरूम खाल्ले पाहिजे.